लग्न होताच जवान सीमेवर हजर, ऑपरेशन सिंदूर. प्रत्येक नवविवाहित जोडप्याला सुखी संसाराची अपेक्षा असते. लग्नानंतर फिरायला जाणं आणि आनंदाने जीवन जगणं हे सगळ्यांनाच हवं असतं. पण जवान मनोज पाटील यांच्या बाबतीत काही वेगळं घडलं. मनोज पाटील हे भारतीय सैन्यात जवान आहेत. त्यांचा सोमवारी 5 मे रोजी दोन्ही बाजूंच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत थाटामाटात विवाह पार पडला. पण लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांना बॉर्डरवरून बोलावणं आलं. अंगावरची हळद उतरवत नाही तोवर ते देशसेवेसाठी पुन्हा बॉर्डरवर परतले आहेत. 5 मे रोजी लग्न झालेल्या मनोज यांना 7 तारखेला देशसेवेसाठी तत्काळ हजर राहण्याचा कॉल आला. कुठलाही विचार न करता मनोज पाटील यांच्या अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह जवान आज सीमेवर रवाना झाले आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर सरकारने सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द केल्यामुळे घरी परतलेल्या जवानांना आपल्या कर्तव्यावर जावे लागते. यातच स्वतःच्या लग्नासाठी सुट्टीवर आलेले मनोज देखील हातावरची मेहंदी आणि अंगावरची हळद अशा स्थितीत आज सत्यनारायणाची पूजा न करता देशासाठी रवाना झाले आहेत. मनोज यांची पत्नी यामिनी यांनीही या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचे सांगितले आहे. सत्यनारायणाची पूजा होती, पण मीच त्यांना देशसेवेसाठी जा म्हटलं, असं यामिनी पाटील म्हणाल्या. तसेच नववधूने प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते अशीही प्रतिक्रिया दिली आहे. तसेच वडीलही म्हणाले की मला अभिमान आहे की माझा मुलगा देशासाठी देशसेवा करण्यासाठी जातोय. मनोज यांनी जाताना आई वडिलांचे आशीर्वाद घेतले आणि आपल्या नवविवाहित पत्नीला परत येण्याचा विश्वास देऊन सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला. जवान मनोज हे सीमेवर जाताना मात्र सर्वांचे डोळे पाणावले होते. हे दृश्य पाहताना बॉर्डर चित्रपटाची आठवण झाली. सीमेवर लढणाऱ्या सर्व जवानांना एक सलाम आणि खूप खूप शुभेच्छा. वरील व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भारत माता की जय, जय हिंद.